दादा, तू तुझा खूप अ, मूल्यवान टाइम मला दिला त्याबद्दल thank you. आणि the inspired स्टोरीवर तुमचं दोघांचं स्वागत आहे. आणि दादा, मला सांग, एवढा मोठा तू सेटअप उभा केलायस तुझा, एवढी मेहनत करतोस, किती वर्षाची मेहनत ह्याच्या मागची आहे, काय सांगशील?
वयाच्या नवव्या वर्षापासून सुरू केली आहे. आज वय एक्केचाळीस आहे. तेव्हापासून जी जर्नी सुरू झाली ती आजपर्यंत आहे. आणि स्वतःचा व्यवसाय आपला गेले सोळा वर्षापासून, म्हणजे दोन हजार दहा पासून आपण सुरू केली. अकरा मूर्त्यापासून सुरुवात झाली ते आज एकशे आठ मूर्ती आहेत आपल्याकडे. आणि ही जर्नी खूप मोठी आहे आणि ही एकाएकी अशी झालेली नाहीये. खूप स्ट्रगल, खूप मेहनत आणि शून्यातून दिवस काढून आज इथपर्यंत येऊन हा एवढा मोठा तुम्हाला दिसतोय सेटअप जो लागलाय तो असा तुम्हाला आलाय. त्याच्या मागे बऱ्याच लोकांची मेहनत आहे, बऱ्याच लोकांची साथ आहे आणि देवाचा आशीर्वाद आहे आणि गुरूंची कृपा आहे, त्याच्यामुळे आम्ही इथपर्यंत आलोय.
मला सांग, तू एवढ्या मूर्त्या घडवतोस, दरवर्षी घडवतोस, काही साक्षात्कार तुला झालेत का देवाचं, असं कधी वाटलं का तुला?
असा तर अनुभव खूप आहे माझ्या गेल्या सोळा वर्षामध्ये. इतके अनुभव आहेत ना गणपती बाप्पाचे की तुम्ही बोलाल तेवढे कमी आहेत, सांगितलं तर कमी पडेल दिवस. म्हणजे अंगावर काटा येईल. म्हणजे आपण जे बोलतो किंवा आपण जे विचार करतो त्या क्षणामध्ये त्या गोष्टी होतात की अशा गोष्टी घडल्या पाहिजे, त्या घडलेत. आणि ज्या ज्या गोष्टीमध्ये अडचणी आलेत त्या अडचणी कशा पार पडतील त्या विघ्नहर्ताकडे आपण सांगून ते प्रॉब्लेम पण सॉल्व्ह झालेत. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी झाल्यात की गणपती बाप्पासोबत बोललोय मी. म्हणजे असं लोकांना खोटं वाटेल पण बऱ्याच वेळा असं आलं की स्वप्नामध्ये बऱ्याच वेळा गणपती आलेत, म्हणजे येतात, आजही येतात. आम्ही बोलतो की मी असं प्रत्यक्ष कुठल्याही गणपती बनवताना त्याला निवेदन करतो की जी मी मूर्ती बनवतोय ती साक्षातपणे चांगली व्हावी, लोकांना आवडेल ना आवडेल हे मला माहित नाहीये, पण मला ती सॅटिस्फॅक्शन झाली पाहिजे की मला आवडली आहे.
बरोबर.
हे मी प्रयत्न करतो की ती मला आवडली पाहिजे आणि त्या गणपतीत किती जीव टाकता येईल आणि माझ्यासोबत जे सहकारी आहेत सगळे हे पण सगळेजण त्यामध्ये जीव टाकतात, म्हणून ती मूर्ती रंगरूपाला येते. आणि साक्षात तर नेहमी चालूच असतो की गणपती बाप्पा काय ना काय काय ना काय एक चमत्कार दाखवत असतो. तो एक वेगळा अनुभव आहे मला आयुष्यात माझ्या. बरेच किस्से आहेत असे की पिक्चर प्रमाणे आपण बोलतो ना की पिक्चर मध्ये असं झालं की असं होतं, तर हे पिक्चर प्रमाणे चमत्कार झालेले आहेत, पण लोकांना सांगितले खोटे पडतील म्हणून मी त्या गोष्टी सांगत नाहीये. पण माझ्या आयुष्यात बाप्पाने खूप चमत्कार केलाय आणि आजपर्यंत चालूच आहे.
दादा, तू आज हा एवढा मोठा सेटअप उभा केलास, तर अम, जर तू पॉलिटिक्सचा विचार करतोयस तर तुमच्याकडे नॉन महाराष्ट्रीयन जास्त काम करतात, सो ती सिच्युएशन तू कशी हँडल करतो किंवा काय तुझ्यावर दबाव कधी कोणी काय टाकलाय किंवा काय असं कधी चर्चा झाली आहे का?
नाही, अशी चर्चा झाली नाहीये, कारण जेव्हा मी लहान होतो आणि जेव्हा या क्षेत्रात आलो विजय खातूंकडे या मोठ्या गणपतीमध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, दोन हजार मध्ये, त्याच्यानंतर जी जयंती सुरू झाली त्याच्यामध्ये त्यावेळेला मराठी पोरं फारसे होते या आपल्या क्षेत्रामध्ये, आणि त्याच्यानंतर हळूहळू ना मराठी पोरं कमी होत गेली, म्हणजे माझ्या नजरेत तरी कमी होत गेली. पण फारसे उत्तर भारतीय किंवा बिहारी ह्या लोकांमुळे आपला गणेशोत्सव टिकून आहे आणि त्यांच्यामुळे आपल्या मूर्त्या मोठमोठ्या तुम्हाला बघायला मिळतात. आणि ह्याच्यामध्ये पॉलिटिक्सचा असा काही विषय येत नाहीये, कारण बऱ्याचशा वेळा असं होतं की आम्हाला कुठून दबाव आला असं अशा काही गोष्टी होत नाहीये. उलटा पॉलिटिक्स लोकांचे आमच्याकडे गणपती आहेत, चांगल्या मोठमोठ्या लोकांचे जे नामचीन लोक आहेत, म्हणजे ते कोण बोलतं त्यांना भाई बोलतील, कोण त्यांना पॉलिटिक्स लोक बोलतील, अशी लोकांच्या मूर्त्या आहेत आमच्याकडे आणि त्यांच्या सोबत आमचं चांगलं रिलेशन आहे. पण आम्ही कुठल्या पक्षात नाहीये ना आम्ही कुठला श्रेय देतो की या पक्षाला किंवा या माणसाला जास्त श्रेय देणं, असं माझ्याकडे तरी मला तरी नाही आवडत. कारण शेवटी कसं असतं, प्रत्येक जण गणपती एक भाविक आहे आणि प्रत्येक एक गणपतीचा भक्त आहे, मग तो कुठल्या ह्या पक्षाचा असो किंवा त्या पक्षाचा असो.
बरोबर. पक्षात.
आणि मी मुळात म्हणजे मी कुठल्या पक्षाचा नाहीये, माझ्याकडे जेवढे येतील ते सगळे माझे मित्र आहेत. आपापसामध्ये कुठलेही कुठलेही पक्ष असू दे, पण माझ्याकडे येणारे प्रत्येक जण एक भाविक आहे, एक समर्थक आहे गणपतीचा आणि एक माझे मित्र आहेत. या पद्धतीने आम्ही काम करतो. कधी त्यांचा दबाव नसतो, कुठला प्रेशर नसतो. आमच्या जागेपासून म्हणजे आमच्या मूर्तिकारांचे असे खूप विषय आहेत, जागेचा विषय, मंडपाचा विषय, परत बऱ्याच गोष्टीचा परमिशनचा विषय आहे. हा विषय आम्ही बीएमसी मध्ये मांडतो जागेसाठी याच्यासाठी, पण फारशी जागा मला मिळत नाही. पण मूर्तिकारांना ही प्रायव्हेट जागा बरेचसे पैसे मोजून घ्यावी लागते. हा मंडप बरेचसे पण पण अशी काही सुविधा उपलब्ध करून दिली नाहीये. आणि ज्या काही सुविधा दिलेत ते बारक्या गणपतीसाठी त्यांनी जे फुटपाथ मोजून दिलेत किंवा जे बीएमसीची जागा आहेत, फुटपाथची जागा आहे किंवा कुठली आडोशाची जागा आहे, हे त्यांनी परमिशन दिलेत. पण जे मोठे गणपती आहेत त्यांच्यासाठी जागा फारशी कमी आहे, म्हणजे एवढी फारशी जागा नाही की आता हा परेल रेल्वे वर्कशॉप आहे, हा बीएमसीच्या अंडर येत नाही, हा पर्सनली येतो.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे ह्याच्यासाठी आम्हाला पर्सनली पेमेंट भरून ही जागे आम्हाला घ्यावी लागते. त्याच्यामुळे ह्याच्यात कुठलं राजकारण येत नाहीये, आम्हाला पर्सनली जाऊन ते पेमेंट देऊन आम्हाला ती जागा उपलब्ध करून द्यावी लागते, असं होतं.
जागा घ्यावी लागते. मग अ, मला सांग की दादासोबतचा प्रवास तुझा कसा सुरू झाला? आणि let me introduce, he is Prashant sir. He is the most, काय म्हणतात त्याला, त्याचं क्रिएटिव्हिटी एवढी आहे की त्याचे काम त्याचे डोळे बोलून जातात. बाप्पाचे डोळे तुम्हाला सगळं सांगून जातात. एवढंच डेफिनेशन आहे दादासाठी. तुमच्या दोघांची जर्नी कशी सुरू झाली?
प्रशांत बद्दल एक बोलायला गेलो, प्रशांत एक खूप चांगला आर्टिस्ट आहे आणि डोळ्यांमध्ये त्याची भावनिकता कळते, एक बोलकेपणा कळतात, त्याच्या डोळ्यांमध्ये एक बोलकेपणा आहे.
खूप चांगला आर्टिस्ट आहे आणि आर्टिस्ट हा नंतरचा भाग आहे, मुळात तो एक व्यक्ती चांगला आहे, खूप चांगल्या मनाने आहे, खूप चांगला आहे.
हो.
म्हणून आम्ही भांडतो बोलतो, पण प्रेमही तेवढंच करतो, तोही माझ्यावर मीही त्याच्यावरती. कारण शेवटी कसं कामामध्ये प्रेशरमध्ये बऱ्याचशा गोष्टी होत असतात. शेवटी भाऊ मानतो त्याला, मी कारागीर कधीच मानत नाहीये. आणि गेल्या दोन हजार एकोणीस मध्ये अठरा मध्ये लॉकडाऊन लागायला लागलं तेव्हा प्रशांत मला जॉईन झाला आणि तेव्हापासून त्याची जर्नी सुरू झाली छोट्या गणपतीपासून. त्यात परे वर्षापर्यंत येऊन गेलंय आणि अख्खा आज महाराष्ट्राला ओळखायला लागलंय की प्रशांत म्हणून कोण आहे. आता माझ्याकडे जरी प्रशांत डोळे काढत असेल तरी पर्सनली मंडे येऊन सांगतो, दादा आज प्रशांती निघाली ना, तर मी बोललो हा प्रशांती निघाली का. तर हे लोकांची एक इच्छा असते की प्रशांत आमचे डोळे काढणार आहे आणि लिटरली तोच काढतो सगळ्यांचे सगळे डोळे.
<laughs>
तरी मंडळांची एक अपेक्षा असते की प्रशांतनीच काढावे.
प्रशांतच.
हा, त्याच्यामुळे कसं हे डोळे जे नॉर्मल डोळे काढतो तेही तो चांगलेच काढतो, पण कुठल्या कुठल्या मंडळाला स्पेशल डोळे म्हणजे लेन्स डोळे असतात किंवा वेगळ्या कलर मध्ये डोळे असतात, तर ते प्रशांतला वेगळे सांगितले सांगितले जातात की तू या पद्धतीत डोळे काढ किंवा लेन्स काढ. मग त्याचे ते थोडेसे तो त्याचे मोबदला वगैरे घेऊन तो ते लोकांना हे आपल्या मनानुसार ते डोळे काढून देतो. पण एवढ्याही लोकांचा चार्ज घेत नाही की इतर जे जे वेगळे आर्टिस्ट असतात की ते बोलतात आम्ही लय स्पेशल आहे, आम्ही चांगले डोळे काढतो, अशाला भाग नाही, तसे डोळे प्रशांत इथे सगळ्या गणपतीला काढतो.
आर्टिस्ट घेतात. बरोबर आहे, बरोबर बरोबर
हे मी तुम्हाला सांगतो. कारण जे जे स्पेशल सांगतो की आम्ही स्पेशल डोळे काढायला येतो, एक एक डोळ्याला पाच पाच तास लावतात, पण शेवटी ते डोळे प्रशांतनी एक तासात अर्धा तासात मारलेले डोळे असतात. हे मी स्वतः बघितलंय. तर खूप ऑब्झर्वेशन असतात. आणि माझ्या कारखान्यात असं झालंय की गेल्या सोळा वर्षापासून बरेचसे डोळे काढणारे या कलावंत आले आणि गेले.
बरोबर
म्हणजे प्रत्येक जण येतो, इथे नाव होतं, इथे नाव होतं, त्यांची वावा होते, लोक त्यांना ओळखायला लागतात आणि नंतर मग तेच मला विचारतात की तू किती देशील तर मी येतो.
बरोबर
म्हणजे हा एक मुद्दा येतो. म्हणजे असे बरेच कलावंत आहे की ते हवेत जातात.
बरोबर.
हा, पण प्रशांत एक असं आहे की एवढे वर्ष झाले की कधी कधी मला त्याशी बोलायला वेळ नसतो, पण समोरून तो फोन करतो की एक रिलेशन कसं टिकवावं आणि एक माणुसकी कशी जपावी हे प्रशांतला कळतं.
हवेत जातात.
मग बाकीचे जे ह्याच्यापेक्षा लहान लहान पोरं सुद्धा जे कलावंत जे येऊन गेलेत आज ते हवेमध्ये, बऱ्याचशा अशा गोष्टी मी तो तोंडावर बोलतो, पण आजही तिकडेच आहे.
हो, बरोबर.
भले तेवढा पुरता तात्पुरता लोकांनी त्यांना उचललं, पण तिथेच आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्ही किती मोठे व्हा, किती मोठे कलावंत व्हा, पण जमीन कधी सोडू नका.
बरोबर.
आज लोक तुम्हाला महाराष्ट्रामध्ये उचलून नेतील, तुमचं मोठं नाव होईल, तुमची कारकिर्दी उच्च होईल, पण आपण कुठे मोठे झालो आणि म्हणजे कोणी आपल्याला सपोर्ट केला. मी तुम्हाला बोलत नाही की आपल्या जीवावर तुम्ही मोठे झाले, तुम्ही बापाच्या जीवावर मोठे होता, पण कोण सपोर्ट करतो, कोण तुम्हाला हात हात देतो एक मदतीचा, ते विसरू नका.
ते महत्वाचं आहे.
आणि किती जरी मोठे झाले, किती जरी मोठे आर्टिस्ट झाले, तुम्ही मोठे व्हा, पण जमिनीला विसरू नका. माझं म्हणणं एवढंच आहे की आम्ही विजय खातूंकडे शिकलो की आज ते केवढे मोठे उत्कृष्ट मूर्तिकार होते अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, पण ते जमिनीवरती होते.
बरोबर. बरोबर.
आणि त्याच्यानंतर आणि त्याच्या आधी खूप मूर्तिकार आले आणि खूप मूर्तिकार गेले, पण विजय खातू सारखे ना झाले ना पुढे होणार.
गेले गेले. होणार आहेत.
आणि आज जे आपण सगळ्या मूर्त्या बघतो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, हे मूर्त्या विजय खातूंनी खूप वर्ष आधी बनवून मोकळे झालेत. आता फक्त रिपिटेशन चालू आहे.
बरोबर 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 अगदी बरोबर.
हा, फक्त ते मोठे होते, हे छोटे होते, हे छोटे ते मोठे.
ते मोठे आहेत.
त्याच्यामुळे कसं असतं, आज जो गणपतीचा जो क्रेज आहे तो परे वर्कशॉप मधून निघालाय.
हो.
तर आज लहानपणी जे आपण जेव्हा आपल्याला जेव्हा कळायला लागलं की गणपती काय आहे, तर आपल्याला एवढंच कळायला लागलं की चार हात, मोठे कान आणि एक सोंड म्हणजे गणपती.
सोड गणपती.
पण जो गणपतीचा क्रेज आहे तो लालबागमध्ये येऊन कळाला. आणि लालबागमध्ये येऊन गणपती का कळाला की लालबागमध्ये सगळ्या प्रकारचे गणपती, सगळ्या रूपामध्ये गणपती जे बघायला मिळाले ते विजय खातूंकडे.
रूपांमध्ये गण
कारण तो एक वेळ होता की साडेतीनशे ते चारशे गणपतीचे वेगवेगळे रूप मी स्वतः बघितले, वेगवेगळे रूप.
बरोबर बरोबर.
आणि हे रूप मला लहानपणी बघायला मिळाले ते त्यांच्या कारखान्यामध्ये. आणि आज अख्ख्या महाराष्ट्राला जे पागल केलंय तर त्यांनी केलंय, त्यांच्या क्रेजने केलंय, परे वर्कशॉपने केलंय. आणि त्याच्यानंतर आज जे मूर्तिकार, जे जेवढे मूर्तिकार आहे महाराष्ट्रामध्ये नव्वद टक्के मूर्तिकार त्यांच्याकडे काम करून शिकून आज कारखानदार झाले.
बरोबर आहे. बाहेर गेले. बरोबर.
आणि मी पण त्याच्यातलाच एक आहे, मी त्यांचा शिष्य आहे, ते माझे गुरु आहेत, त्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत आलो आणि त्यांच्यामुळे माझी जर्नी सुरू आहे. म्हणून माझ्या कारखान्यात जेवढी लोक येतात ना, प्रत्येकाला मी एक चांगलं म्हणजे चांगलं ज्ञान द्यायचा प्रयत्न करतो, जे माझ्याकडे ते द्यायचा प्रयत्न करतो. मी त्यांना असं काही शिकवत नाही, कारण प्रत्येक जण एक आर्टिस्ट पण असतो, माझ्यापेक्षाही चांगला आर्टिस्ट असतो, पण माझ्याकडे काय आहे ते मी त्यांना देतो, त्यांच्याकडे काय ते घेतो.
बरोबर.
आणि प्रत्येक जण आज कारखान्यामध्ये एवढा मोठा कारखाना एकशे आठ गणपती आहेत, पण प्रत्येक कामामध्ये सुद्धा मी प्रशांतची पण हेल्प घेतो. तरी आम्ही प्रत्येक गणपतीमध्ये डिस्कस पण करतो की प्रशांत काय करूया, तोही बोलतो की आपण हे केलं तर हे होईल ते. कारण कसं असतं, जेव्हा जेव्हा तुम्ही टीम वर्क जेव्हा बनवता आणि जेव्हा तुमची टीम वर्क मध्ये एकी नसते ना, तो मग तो गणपती चांगला होत नाही.
गणपती बनत नाही.
आणि ह्याच्यामुळे कसं असतं, प्रत्येक गणपती जेव्हा जातो ना, नाव मूर्तिकाराचा लागतो, पण त्याच्या मागची जी मेहनत असते ना ती पन्नास ते साठ लोकांची असते.
प्रत्येक हात प्रत्येक
मग त्याच्यामध्ये तो झाडू मारणारा कारागीर असू दे या डोळे काढणारा प्रशांत असू दे, पण ते पूर्ण जर्नी जेवढे सगळ्यांचा हात त्या गणपतीमध्ये लागतो तेव्हा ती मूर्ती उत्कृष्टपणे बाहेर पडते.
बरोबर. बाहेर पडत.
पण नाव लागतो मूर्तिकाराचं, ज्यांनी हे सुरुवात केली आणि तो संपवतो, म्हणजे तो म्हणजे मी, असं आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे ह्या लोक असं हे बॅकअपला असतात. म्हणून प्रत्येक जण जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यू घ्यायला येता तर तुम्ही प्रत्येकाची जन्मी बघा. आज ते भैये लोक तीन तीन महिने आपलं घरदार सोडून, आपले लहान लहान पोरं, दूध पिती पोरं सोडून मुंबईला येतात, दिवसाचा कष्ट करतात.
हो.
कारण मी तुम्हाला मगाशी म्हटलं, ह्या क्षेत्रामध्ये आपल्या जवळची मराठी पोरं कमी आहेत आणि जी काय मराठी पोरं आहेत माझ्याकडे ते पेंटिंगला येतात आणि बऱ्याचशा गोष्टीसाठी येतात, पण ते कॉलेज आपलं घरदार करून समजून येतात. पण ही जी पोरं आहेत, हे सगळी पोरं आपलं पूर्ण अख्खं घर सोडून येतात.
एवढं डेडिकेशन दाखवतील का मराठी पोरं? जरी तू दा- सांगितलं त्यांना, चल मी तुला डबल पैसे देतो, तू कर हे काम पूर्ण दिवस, करतील?
नाही दाखवणार, नाही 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 करणार. मी इथे लोकांना चांगला पगार देऊन सुद्धा चार चार दिवस काम करून काम सोडून गेलेत. आणि मराठी पोरं मी असं कोणा नावं ठेवत नाही, पण असं जर थोडं वाईट लागलं ना की ते पहिला पहिला आपले कपडे साफ करतात.
हो.
याचा अर्थ हे आहे की कलावंतांनी आपली कला जपण्यासाठी ना पहिला या जमिनीवरती उतरावं लागतं, आपले कपडे खराब करावे लागतात, हात खराब करावे लागतात, तेव्हा तो कलाकार बनतो.
बरोबर.
तो सगळं बोले मला सगळं रेडी आणि मी वरती चढून डोळे काढेल असं नाही. प्रशांत स्वतः फळ्या चढवतो, म्हणजे किती मोठ्या ट्रॉली असू दे तो स्वतः फळ्या चढवतो, टेबल लावतो. कधी कधी रशी बांधताना मी त्याला बघितलंय.
म्हणजे स्वतःचा सेटअप स्वतः लावतो. असं नाही बोलत मला सेटअप लावून द्या मी चढेल आणि मग डोळे काढेल. कारण माझ्याकडे बरेच असे कलावंत आलेत की मला रेडी दे, मी बसतो, नाश्ता मागव, जेवण मागव, मग मी जाळ काढतो. प्रशांत असं नाही करत, कारण त्यालाही कळतं की हा माझा कारखाना आहे, हा दादा कारखाना आहे, हा माझा कारखाना आहे आणि माझ्या कारखान्यातल्या सगळ्या मूर्त्या उत्कृष्ट झाल्या पाहिजे.
बरोबर. बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे हा जो सेटअप आहे, कुठे माणूस कमी पडला, कमी तिकडे आम्ही म्हणजे कमरेला कसर लावून कमरेला पट्टा बांधून तो वरती चढतो. म्हणजे तो वजन बघा, त्याचं वजन किती आहे. आज एवढा हेवी म्हणजे थोडासा वेट असून सुद्धा तो तीस ते बत्तीस बत्तीस फुटावरती येऊन गेल्याशी बाप्पा बर्फाने पस्तीस फुटावरती जाऊन डोळे काढले त्यांनी.
हम्म.
म्हणजे इनबॅलन्स होऊन सुद्धा म्हणजे स्वतःचा विचार न करता की आपण कुठे पडू आणि वेळ कुठे काय कुठे कुठे लोखंड आहे कुठे लाकडी आहे याचा विचार न करता तो वरती जाऊन त्यांनी डोळे काढलेत. त्याच्यामुळे त्यांना सॅल्यूट करतो. असे कारागीर लोकांना भेटणं मुश्किल आहे. आता काल पण एकाने सांगितलं की तुझ्याकडे दोन हिरे आहेत, त्याच्यामुळे खूप बेटर आहे की ते कधी बघतच नाही. म्हणजे चार वाजता बघितलं तरी ते कारखाना दिसतात, सकाळी नऊला बघितलं तरी ते कारखाना दिसतात.
कारखान्यात असतात.
पण त्यांना घरदार नाही का, त्यांना सगळं आहे, पण गणपतीसाठी त्यांचा जीव की प्राण आहे आणि दादासाठी एक त्यांचा खूप मोठा प्रेम आहे आणि कारखान्यासाठी त्यांची जी जी उष्णता आहे, तुम्ही आज बघाल बाहेर असाल ना तर आपल्याला असं वाटतं की नॉर्मल जीवन आहे, पण जेव्हा कारखाना एंट्री बघाल ना तर आपल्या अंगामध्ये ना हीट होते आणि ती हिटिंगमुळे ना असं वाटतं की कधी कारखाना जातोय.
बरोबर. हो.
मी नाश्ता साधा नाश्ता करायला पण कारखाना जातो आणि गणपती करता करता नाश्ता होतो का ती हीट लागल्याशिवाय ना सकाळचा नाश्ता होत नाही.
खरंय.
त्याच्यामुळे ती तो एक वेगळेपण आहे. म्हणजे हा भास किंवा हा अनुभव आहे ना माझ्या गेल्या तीस वर्षाचा आहे. म्हणजे खूप लहान होतो मी त्यापासून जर्नी सुरू झाली. प्रशांत सारखे एवढे चांगले भावंड मिळाले आहेत, एवढे मित्र मिळालेत. फ्युचरमध्ये असं करतो देव करो की ह्याला नजर लागू नये आणि आयुष्यात आम्ही सगळेजण व्यवहार हा वेगळा आला, हा एकत्र करू करा व्यवहार हा वेगळा आला, त्याच्यामध्ये माणुसकी आणि आपले जे नातं जपणं हे लय महत्वाचं आहे.
नजर लागून. एकत्र
पैसे दोन पैसे मला काय भेटणं किंवा दोन पैसे ह्याच्या घरी जास्त होणं हे महत्वाचं आहे. त्याचं घर माझं घर एकच आहे.
एकच.
पैसे कोणाला जातात पण आपल्या माणसाला जातात आहे.
बरोबर.
पण व्यवहार हा वेगळा आला आणि ज्यांना जे व्यवहार बघतात ते निघून जातात, पण जे माणुसकी बघतात ते आजपर्यंत टिकतात.
बरोबर. बरोबर.
तेव्हा प्रशांत, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सल्यूट करतो. आणि प्रशांत आणि माझा एक अण्णा करू आहे, तो एक गरीब पोरगा आहे, खूप चांगला पोरगा आहे, खूप मेहनती आहे. आणि गणपतीचे तुम्ही आज जेवढे शेडिंग बघता ना की तो प्रशांत, हा प्रशांत आणि तो अण्णा हे दोघांना डिस्कस करून बरेचसे गणपतीचे शेडिंग करतात आणि खूप चांगलं काम करतात.
आणि आणि दोघंही नॉन महाराष्ट्रीयन.
हा, आणि दोघेही नॉन महाराष्ट्रीयन आहे. त्याच्यामुळे कसं असतं, एक महाराष्ट्रीयन म्हणजे पोरगा आपल्या ह्याच्यात जास्त येत नाही, पण आज हे नॉन महाराष्ट्र असून सुद्धा तो ख्रिश्चन आहे आणि प्रशांत तेलुगू आहे ना, हा तेलुगू आहे.
तुलू कन्नडा.
म्हणजे एवढं असून सुद्धा ह्यांची मराठी एवढी फ्लुएंट आहे की कोण बोलणार नाही की या प्रशांत अदर कास्टचा आहे. तो मराठी एवढा फ्लुएंट बोलतो की कोणी बोल, आणि चेहऱ्याने पण मराठी दिसतो, छान दिसतो.
हो.
त्याच्यामुळे कसं असतं, त्याची जी कला आहे ते प्रत्येक मंडळावाले मराठीमध्ये बोलतात, डिस्कस करतात आणि बरेच जण त्याची इंटरव्ह्यू घ्यायला येतात.
बरोबर.
तर मला बरं वाटतं, चल बाबा कोणतरी काहीतरी करतोय, आपली पोरं पुढे जातात आहे.
<laughs> पुढे जातात.
म्हणजे काय त्यांना एक बॅकअप भेटतो, एक नाव भेटतो, पण त्याच्या मागे अरे प्रशांत डोळे करतोय, प्रशांत डोळे करतोय, अण्णा शेडिंग करतोय.
बरोबर.
म्हणजे मंडळ आले ना तर मला आवाज नंतर झाला ना, माहिती हा खूप बिझी असतो, पण प्रशांत आणि अण्णाला पहिला आवाज यायचा, काय प्रशांत काय अण्णा.
<chuckles>
म्हणजे हे एक एक मोठी गर्वाची गोष्ट आहे.
एक रिलीफ आहे ते.
रिलीफ आहे की मंडळ येऊन पहिला माझ्या कारागीर लोकांना आवाज देतो आणि त्यांना कळतं की या कारखान्यामध्ये हे महत्वाची पोर आहेत आणि हे मोठे आर्टिस्ट आहेत, मान दिला पाहिजे.
आणि यांना मान दिला पाहिजे, जो मान ते डिझर्व करतात.
त्याच्यामुळे हे जे जे जागेला जातात गणपती बाप्पाला, जे पाया पडायला जातात, तर मंडळाला ह्यांची खूप रिस्पेक्ट करतात आणि त्यांना हे आदर वाटतं की आम्ही काय केलेले फक्त डोळे काढलेत, पण त्या डोळ्याची आम्हाला एवढा मोठा चीज मिळतो, एवढा मोठं नाव मिळतं, प्रसिद्धी मिळते.
हो.
मग त्याच्यामुळे पैसा हा बघत नाहीये की एक मंडळाची भावनिकता आणि एक आपली आवड हे ते लोक जोपासतात आणि त्याच्यात गणपती बाप्पा आहे की आपले पोट सांभाळतो.
बरोबर. दादा, तू देव अ, देवी पण घडवतोस, ते पण तुझ्या हातातच आहे. तर देवींबाबतीत काय अनुभव आहे? आपण गणपतींबाबतीत तर बोलतोच, पण देवींबाबतीत कोण बोलत नाही सहसा. देवींबाबतीत काही तुझे अनुभव आहेत का?
अनुभव असे ना की गणपती करून आमची बॉडी एवढी थकलेली असते ना की देवी फारसे कमी करायची असं इच्छा होत नाहीये. पण काय होतं, देवाची कृपा एवढी चांगली आहे, देवीची कृपा एवढी चांगली आहे. आज जेव्हा आपण कारखाना टाकला तर देवींच्या एक मूर्ती होती आपल्याकडे, एक मूर्ती देवीची, ती एकाची दोन, दोनची तीन अशी वाढोवाढ आज साठ ते सत्तर ते ऐंशी देव्या आहेत आपल्याकडे. आणि त्या देव्या सगळ्या एकसारख्या, खूप दहा ते पंधरा देवा एकसारख्या असतील, पण तिथेही तसंच आहे की तिथेही आपल्याकडे वेगळ्या प्रकारच्या देव्या असतात.
बरोबर.
कारण काय होतं, आज स्पेशल जॉब म्हटलं होतं ना तर लोक माझ्याकडे येतात, मग ते गणपती असो किंवा देवी असो, त्यांना माहिती आहे की इथे आलो की आपल्याला कधी वेगळं काम भेटेल, गणपती पण भेटतील आणि देवी पण भेटतील.
देव्यास. बरोबर.
आणि त्याच्यानंतर ह्याच्याकडे कारागीर चांगले आहेत की ते चांगले डोळे काढतील, चांगली शेडिंग करतील, तर सगळे प्रसिद्ध आहेत. त्याच्यामुळे काय होतं, लोकांची एक भावनिकता असते, ते येतात, आपल्याला बुकिंग करतात आणि आपण त्या पद्धतीने देवी बनवतो. आणि देवी तुम्ही बघाल माझ्याकडे, तुम्ही वेगळ्या पद्धतीमध्ये असतात.
हो.
आणि देवीचा पण खूप अनुभव आहे, खूप चांगली प्रचिती आहे मला की देवीचा आशीर्वाद आहे. देवीच्या दिवशी म्हणजे बरेचसे असे किस्से घडलेत की काम आमचं अडलेलं, देवीला पण मागणं केलं की काय गोष्टी होते, कधी पाणी भरलं कारखान्यामध्ये, पंधरा मिनिटात ते पाणी गायब झालंय.
काय बोलतोस?
म्हणजे अशा देवीची प्रचिती आहे, भर गण देवी येते आणि कारखाना पाणी तुंबलंय, देवा येणार आहे, चिखल उडतं देवीवरती आणि आपण देवीला नैवेद्य देतो. की अशा बऱ्याचशा गोष्टी घडलेत, लोकांना खोटं वाटतील, पण आपल्याला वाटतं की तो एक चमत्कार आहे. पण हा चमत्कार जर आपण बावड माणसांना सांगितलं ना की तो आपल्याला खोट्यात ठरवेल की आपल्या बावड आहे, त्याच्या आपण शहाणे तर आपण घबरायचं आणि बावड बोलतात ना त्यांना राहू दे त्यांना.
बरोबर. घाबरायचं.
त्याच्यामुळे काय होतं की हा पण एक खूप मोठ्या अशा गोष्टी आहेत. आणि बाकीचे आपले हाय कलांद, तुम्ही त्यांची कला तर बघतात आहे की देवीमध्ये पण जेवढे जसं गणपतीमध्ये ते रंगरूपाला आणतात, तशा देवीलाही तो चेहरा ते एवढं छान करतात, त्यांचे डोळे, त्यांची ती सुंदरता, हे सगळं त्या चेहऱ्यावरती असते. चेहरा आम्ही कलर काम करून देतो, देवी कशी असू दे, पण त्याची जी रंगरूपाची सुंदर वाटावी ती प्रशांत करतो आणि तो अण्णा करतो, तो शेडिंग करतो आणि प्रशांत जेव्हा ते डोळे काढतो तर ते देवी बोलून उठते. असं वाटतं देवी आपल्याशी बोलते.
बरोबर. बोलतेय.
आणि लोकांना हेच वाटतं ना की देवी आपल्याशी बोलली पाहिजे, म्हणजे ते एकदम चेहरा भाविक झाला पाहिजे. हा अनुभव असतो, बाकी काय नाही.
आता दादा, कारखान्यात आगमन सुरू आहे, बाप्पांना तुम्ही घडवलं दोघांनी मिळून, ते बाप्पा जात आहे, तर कसं वाटतं तुम्हाला एकंदरीत, कसं फील होतं?
म्हणजे मंडळाला तो उत्साह असतो, विसर्जनाला त्यांना दुःख वाटतं आता नेताना, पण तुमच्यासाठी आत्ताच विसर्जन आहे देवांचे किंवा देवींचे असतात, तुम्हाला तेव्हा कसं वाटतं?
कारखान्यामध्ये एवढे गणपती असतात, सुरुवातीला जागा पूर्ण रिकामी असते. मग आम्ही काय करतो, एक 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 गणपती बनवत जातो आणि कधी महिना निघून जातो आणि कधी आम्हाला यायला जागा भेटत नाही. म्हणजे इतका प्रचंड कारखाना भरतो की आम्हाला यायला जागा मिळत नाही. आणि मग एवढे गणपती भरलेले असताना जेव्हा ते एक एक गणपती जायला सुरुवात होते ना, तर डोळे भरून येतात आणि असं वाटतं की एवढ्या लोकांनी मेहनत करून केलेलं काम आज ते काम लोकांसमोर येतो. आणि जेव्हा ते लोकांच्या तिथे बघायला गर्दी करतात तर आमचं मन भरून येतं की आपली मूर्ती बघायला लोकांनी एवढी गर्दी केली आहे. आणि जेव्हा ती बाहेर पडते, पूर्ण गर्दीमध्ये ती मूर्ती दिसते, असं मन असं वाटतं की काय मूर्ती आहे. म्हणजे आपण ज्या आतमध्ये असताना ते एवढं आपल्याला वाटत नाही की चल नॉर्मल मूर्तीप्रमाणे ही पण एक मूर्ती आहे, चंद्रावर बसलेली आहे, गाय आहे खाली.
<laughs>
पण जेव्हा ती बाहेर जाते ती किती वेगळ्या प्रकार दिसते. म्हणजे सगळ्यांचं काम उठून दिसतो.
बरोबर.
म्हणजे पीओपी वाल्यांनी किती सुंदर काम केलंय, शेडिंग वाल्यांनी किती सुंदर काम केलंय, धोतर टाकण्याने किती सुंदर काम केलंय, प्रशांतनी डोळे किती छान केलेत. जेव्हा ते क्लोज फोटो निघतात, क्लोज व्हिडिओ येतात, तर असं वाटतं अरे काय मूर्ती झाली.
<laughs>
मग तो एक वेगळा अनुभव येतो. आणि एक असं वाटतं की आता एक एक गणपती जातात आहे आणि हळूहळू पूर्ण कारखाना जेव्हा रिकामी होतो ते असं वाटतं बापरे इथे पहिला काय होतं, नंतर काय झालं आणि आता काय आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे हा खूप वेगळा एक्सपिरियन्स मिळतो आम्हाला.
दादा, फॅमिली कितपत सपोर्ट करते, कसं काय? आता तर स्टेबल आहे, पण जेव्हा तुझा स्टार्टिंगचा काळ होता तेव्हा तुला सगळ्यात जास्त सपोर्ट कोणाचा होता? मी तरी अज्युम करतेय मराठी फॅमिली तर सपोर्ट एकंदरीत नाही करत, पण एका पॉइंटनी करते, म्हणजे आत्ता ती करत असेल, पण आधीचा काळ तुझा.
नाही, लहानपणी म्हणजे जे आपण जेव्हा मी सुरुवात केली ना शाळेत असताना गणपतीची, त्याला माझ्या आईने आणि माझ्या बहिणीने मला खूप सपोर्ट केला. मला माती ती मळून द्यायची. मग आणि मी माझ्या मित्रांनी आम्ही सायकल घेऊन शिवडीला यायचो, एक एक गोणी माती घेऊन जायचो आणि ती माती घेऊन मग आम्ही दिवसभर मळत बसायचो आणि गणपती बनवायचो. म्हणजे फॅमिली मित्रांनी वगैरे खूप मदत केली सुरुवातीला. पण नंतर जसं जसं जेव्हा आम्ही सुरुवाती कारखानदारमध्ये आलो, म्हणजे कारखाना सुरुवात, त्यावेळेला जनरेशनमध्ये लाईफमध्ये ॲज अ पार्टनर म्हणून बायकोच होती की तिने मला सपोर्ट केला आणि त्या सपोर्टमुळे आज इथपर्यंत मी आलो. आणि त्यावेळेला अशा क्षण होता की एखादच मित्र होता आणि आयुष्यात कोण नव्हतं. ज्यावेळेला आपली जर्नी सुरू झाली महत्वाचीच आहे, आयुष्यात कोणच नव्हतं, एक फक्त मित्र होता आणि एक बायको होती.
बरोबर.
त्यांच्या सपोर्टमुळे आपण सुरुवात केली आणि हळूहळू नंतर जे असे म्हणजे फॅमिली कमी पण बाकीचे जे बनवलेली फॅमिली, आता प्रशांत एक कारागीर म्हणून आला पण एक भाऊ म्हणून झाला, म्हणजे हा झाला मित्र म्हणून आला आणि एक फॅमिली झाला.
बरोबर.
मग अशी बनवलेली फॅमिली एवढी झाली ना माझी की तुम्ही आज संध्याकाळी याल ना तर प्रत्येक जण फॅमिली मधले मेंबर इथे असतात, म्हणजे बनवलेली फॅमिली.
बरोबर.
त्याच्या सपोर्टने आज माझे कारखाने झाले आहेत आणि ह्यांच्यामुळे, आणि आज जे कारागीर आहेत तीच माझी फॅमिली आहे आणि त्यांच्यामुळे इथे, त्याच्यामुळे फारसा सपोर्ट आपल्याला कमी मिळाला लहानपणी असताना बघायला गेलं तर. शाळेमध्ये असताना सपोर्ट मिळाला, पुढे पुढे थोडा सपोर्ट कमी झाला, पण नंतर जेव्हा जर्नी स्वतःची झाली त्याला सपोर्ट कोणाचा नव्हता.
कोणाचा?
फ्युचरमध्ये जेव्हा नंतर लग्न झालं तर बायकोचा एक सपोर्ट होता, गुरूंचा एक सपोर्ट होता आणि एखाद दुसरा मित्राचा सपोर्ट होता, त्यांची नावं घेत नाही. आणि एक माझे भाऊ आहेत राकेश पालेकर म्हणून, त्याचा मला एक आयुष्यात खूप मोठा सपोर्ट झाला. आणि एकदा आपण ज्या नावारूपाला आलो, लोकांना ओळखायला लागली अरुण दत्ते काय, त्याच्यानंतर मला जे माझे कारागीर आहेत ह्यांचा सपोर्ट मला मिळाला. आणि आजही ह्यांच्या सपोर्टामुळे हे जे कारागीर युपी बिहारचे कारागीर आहेत, प्रशांत सारखे माझे भावंड मित्र आहेत, ह्यांच्या सपोर्टमुळे आज माझा कारखाना चालू आहे. ह्यांच्यामुळे आपले गणपती होतात आहे, नाही तर आपले गणपती होणार नाही.
बरोबर बरोबर. बंद शक्यच नाही.
असं आहे.
मग दादा, आता मला शेवटचा प्रश्न, तू ह्या पिढीला काय सजेशन देशील की एखाद्याने मूर्तिकार का बनावं? जर त्याची इच्छा असेल, जर तू तुझ्याकडे जर तो आला उद्या की मला दादा मूर्तिकार बनायचं, तर तू त्याला काय सल्ला देशील?
मी त्याला हेच सल्ला देतो की मूर्तिकार बनायचंय तर तू कोणाकडून गणपती घेऊन गणपती बनवून तू मूर्तिकार नाही बनणार. आज काय होतं, मार्केटमध्ये जा किंवा तुम्ही बाहेर पेण अमरापूरला जावा, तिकडनं गणपतीच्या बॉड्या मिळतात, हात मिळतो, पाय मिळतो. हे आणून तुम्ही गणपती जोडणं आणि तुम्ही मूर्तिकार स्वतःला बनवणं, ह्याला मूर्तिकार नाही बोलत. हे असं कोणी करतो. आता आमच्या बिहारमध्ये पण बिहारी लोक पण दोन चार जण बॉड्या घेऊन गणपती बनवतात, ते मूर्तिकार नाही झाले, ते कारागीर आहेत. मूर्तिकार बनायचं असेल तर तुम्हाला त्याच्यात उतरावं लागेल, तुम्हाला माती मळावी लागेल, तुम्हाला मातीच्या मूर्त्या बनाव्या लागतील, तुम्हाला डोळे काढावे लागतील, तुम्हाला शेडिंग करावी लागेल, तुम्हाला स्वतः स्कल्पचरनी मूर्ती घडवावी लागेल, तर तुम्ही मूर्तिकार.
बरोबर.
आणि ते करणारे प्रवास खूप मोठा आहे हा. आज जर तुम्ही बोलाल की एवढ्या लवकर आम्हाला कसं जमणार, आम्हाला अजून दहा वर्ष जातील, मग दहा वर्षांनंतर ही दुनिया कुठे गेलेली असणार.
कुठे गेले असेल.
ठीक आहे, पण तुम्ही ऍज अ मूर्तिकार म्हणून तुम्हाला कोणच बोलणार नाही. तुम्ही ह्याचे त्याचे साचे घेऊन तुम्ही मूर्तिकार स्वतःला बनवताय तर तुम्ही मूर्तिकार नाहीये, तुम्ही कारखानदार आहेत.
बरोबर.
की तुम्ही ह्याचे साचा घेतलाय, त्याचा साचा घेतलाय, गणपती बनवलाय, तुम्ही मूर्तिकार झाले. तुम्हाला स्वतःला काय येतं? तुम्ही स्वतः मूर्ती घडवू शकता का? तुम्ही मातीची मूर्ती एक एक फुटाची मूर्ती घडवू शकता का? आता प्रशांतनी आज लिखाई डोळे काढतो, त्यांनी ह्यांनी माझ्या समोर दोन फुटाची मूर्ती बनवली आहे, माझ्या समोर शंकर बनवलाय. म्हणजे ह्यांनी मातीत जरी हात टाकला ना, आज पाच वर्षांत आज चांगला स्कल्पचर आर्टी बनवू शकतो. हे मी त्याच्या पहिल्या वर्षात बघितलंय.
बरोबर.
याचं कारण काय, त्यांनी हात टाकून प्रयत्न केलाय आणि तो मूर्ती मातीची बनवतो, म्हणून तो कलाकार आहे. उद्या जर टायमावरती जर तुमच्याकडे समजा जर उद्या कारागीर नाही आला, उद्या समजा प्रशांतला यायला उशीर झाला आणि मंडळ उभं आहे, तर तुम्हाला त्यातली डोळे काढता आले पाहिजे, तर तुम्ही कारागीर आहे.
ती ताकद असली पाहिजे तो.
नाही तर आपण इथे मार खातोय आणि प्रशांतची वाट बघतोय, प्रशांत कधी येतोय.
बरोबर.
पण ते तुम्हाला आलं पाहिजे. उद्या शेडिंग करताना आलं पाहिजे. उद्या जर तुम्ही कोणाची ऑर्डर घेताय आणि तुम्हाला कारागीरच नाही भेटला तर ती पूर्ण करता तुम्हाला आली पाहिजे.
त्याच्यामुळे तुम्ही बघत असाल माझ्या कारखान्यात जिथे कमी असते तिकडे मी स्वतः चढतो, कारण मी बोलत नाही मला सगळं काही येतं, पण सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे आणि सगळ्या गोष्टी मी करून झालोय.
बरोबर.
म्हणजे डोळे काढण्यापासून ते झाडू मारेपर्यंत मी कारखाना आजही सगळ्या गोष्टी करतो आणि आधी करत होतो. झाडू पण मारायचो आणि डोळे पण काढायचो. मग तो मधला जो प्रवास असतो, मग तो हेल्परचा असू दे, शेडिंग करण्याचा असू दे, कास्टिंग करायचा असू दे, फिनिशिंग असू दे, मातीकाम असू दे, हे सगळ्या गोष्टी मी करतो आणि मी केल्या. त्याच्यामुळे मी कारखाना टाकलाय. पण मला एवढं जर युवा पिढीला एकच सांगतो, जर तुम्हाला कारखाना बनायचा, एवढा मोठा कारखाना एवढा मोठा तुम्हाला बनवायचा आहे, तर हे सहज प्रवास सोपं नाहीये.
नाहीये.
तुम्हाला ह्याच्यासाठी माणसं जपवावी लागेल, लोकांशी बोलणं चांगलं ठेवावं लागेल आणि जमिनीवरती राहून तुम्ही स्वतः चांगला कलावंत बनावं लागेल.
बरोबर.
एकदा काही तुम्ही चांगले कलावंत झाले, तुमच्याकडे चांगली माणसं राहिली ना, की तुम्ही step by step step by step तुम्ही मोठे कलाकार बनाल. आणि एक जर तुम्ही यावर्षी पाच गणपती, पुढच्या वर्षी दहा गणपती, तर एक वेळ असेल की नक्की आमच्या पुढे आमच्या नंतर तुम्ही मूर्तिकार असाल आणि आम्हाला आनंद असेल. त्यावेळेला आमचं वय झालेलं असेल, आम्ही वीस मूर्त्या बनवू, पण नक्की आम्हाला आवडेल की तुमच्याकडे शंभर गणपती आहे, कारण आमची कॅपॅसिटी नसणार त्यावेळेला बनवायची येणाऱ्या दहा पंधरा वर्षानंतर.
हो.
पण तुम्ही मोठे मूर्तिकार बनाल, ही माझी इच्छा आहे युवा पिढीला की लगेच उडी मारू नका, लगेच मोठे मूर्तिकार बना जाऊ नका, स्टेप बाय स्टेप बनवा, स्वतःला काही निर्माण करा. वाकडा असू दे, चांगला नसू दे, पण तुमच्यासाठी ते सोनं आहे.
सोनं आहे. बरोबर.
आज लोक बोलेल की तुझी मूर्ती चांगली नाही, आज नसू दे, माझ्यासाठी ते सोनं आहे, त्याची मूर्ती चांगली आहे असू दे, तो त्याच्यासाठी सोनं आहे.
बरोबर आहे.
माझा माझं मी भले माझ्यासाठी ती माती आहे, पण त्याला सोनं करायला वेळ लागेल.
वेळ लागेल.
आज ज्या वेळेला मी खातूनच्या कारखान्यात होतो, जेव्हा मी लहान होतो, तेव्हा मला माहित नव्हतं की माझा कारखाना एक दिवशी एवढ्या वर्ष येईल. मी एवढ्या मोठ्या कारखाना ह्याच परिवर्षामध्ये काम करायचो एक मजदूर म्हणून, आणि तेव्हा असं बघायचो बापरे किती मोठा कारखाना आहे खातूनचा, आणि आपलं कधी आयुष्यात कधी होणार नाही. पण देवाची कृपा एवढी आहे की मेहनत करत गेलो आणि लोकां लोक जमवत गेलो, मंडळ जमवत गेलो, आणि एकाचे दोन, दोनचे चार, आणि आज लहान कारखाना आज एवढा मोठा घेऊन बसला. तो कधी झाला मला कळालं नाही, पण तेव्हाची माणसं आजही माझ्यासोबत आहे आणि आजची माणसांना पण घेऊन मी पुढे चालणार आहे. त्याच्यामुळे ह्यांच्याशिवाय आपला कारखाना नाहीये, कारागीरशिवाय आपलं आपण शून्य आहे. मी कितीतरी मोठा कारखानदार असलो, किती मोठा जरी असलो तरी कारागीर लोकांशिवाय कारखानदार नाही.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे हे लोक आहेत म्हणून कारखाना आहे, आणि प्रशांत आहेत सोबत माझ्या, टेन्शन नाही मला.
<chuckles> Thank you दादा, टाइम दिल्याबद्दल.
<laughs>
Thank you.